अरे हे देह व्यर्थ जावे ऐसे जरी तुज व्हावे. द्यूतकर्म मनोभावे सारीपाट खेळावा. मग कैचे हरीचे नाम निजेलिया जागा राम. जन्मोजन्मींचा अधम दुःख थोर साधिले. विषयसुखाचा लंपट दासीगमनी अतिधीट. तया तेची वाट अधोगती जावया. अनिक एक कोड नरका जावयाची चाड. तरी संतनिंदा गोड करी कवतुके सदा. तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे. नाही तरी आलिया सायासे फुकट जासी ठकोनी. हा नरदेह वाया जावा असे तुला वाटत असेल तर तू खुशाल सारीपाट द्यूत खेळत राहा. मग हरीचे नाम तुझ्या मुखीसुद्धा येणार नाही. तू अज्ञानाच्या निद्रित असल्यामुळे राम तुला भेटणार नाही. त्यामुळे तुला जन्मोजन्मींचे दुःखच भोगावे लागणार आहे. प्रपंचातील विषसुख, विषयसुखाची लंपटता, परस्त्री आसक्ती या सर्व अधोगतीला जाणाऱ्या ह्या वाटा आहेत. नरकात जाण्यासाठी संतनिंदा हा आणखी एक मार्ग आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, नरदेहाचे सार्थक व्हावे असे वाटत असेल तर मनाला रामाचे वेड लावून घे, नाहीतर नरजन्माचे सर्व कष्ट फुकट जातील.